भजन म्हणते एक तुकारामाचं. तुका माझा भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका माझा भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. दे ग जिजा माझा गाता, पांडुरंगाच्या देतो हाता. दे ग जिजा माझा गाता, पांडुरंगाच्या देतो हाता. तुका माझा भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका माझा भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. दे ग जिजा माझा इना, पांडुरंगाच्या लागलो ध्याना. दे ग जिजा माझा विना, पांडुरंगाच्या लागलो ध्याना. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. दे ग जिजा माझा टाळ, पांडुरंगाच्या गळा तुळशीची माळ. दे ग जिजा माझा टाळ, पांडुरंगाच्या गळ्यात तुळशीची माळ. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. कर ग जिजा माझं ध्यान, मला न्यायला आले विमान. कर ग जिजा माझं ध्यान, मला न्यायला आले विमान. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका भजनामध्ये दंग, तुका भजनामध्ये दंग, जिजाबाईचा काटा काढे पांडुरंग. तुका भजनामध्ये दंग, जिजाबाईचा काटा काढे पांडुरंग. तुका माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. तुका बाई माझा भंडाऱ्या डोंगरावरी ग, जिजाबाई करी नामाच्या भाकरी ग. भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.